आनंददिघे चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते तथा माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. यंदाच्या वर्षी चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त गणपतीपुळे येथील गणपती मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून या देवीच्या दर्शनासाठी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत आहेत. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल भाविकांना अनुभवायला मिळत आहे. या उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान आणि गौरव करण्यात येत आहे. या उत्सवाच्या कालच्या चौथ्या दिवशी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर आदी परिसरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुजराती समाज बांधवांचा गौरव आणि सन्मान करण्यात आला. यावेळी गुजराती समाज बांधवांच्या वतीनं राजधर्माचं आयोजन करण्यात आलं होतं. या राजगर्भामध्ये ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी राजधर्माचा मनमुराद आनंद लुटला. नऊ दिवस चालणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाभंडाऱ्याचा प्रसादाचं आयोजन आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले. माजी खासदार आणि उत्सवाचे आयोजक राजन विचारे, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील आदी मान्यवर आणि पदाधिकारी तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होते.